योगी श्री निरंजननाथ हे ज्ञानेश्वर महाराज यांच्या संस्थेचे विश्वस्त आणि त्यांच्या अनुयायांनी भवानी पेठेतील पालखी विठ्ठल मंदिरात दाखवलेला अक्रास्थळपणा आणि अरेरावी ही अत्यंत निंदनीय आणि चिंताजनक आहे. वारकरी, पत्रकार, माध्यमांचे कॅमेरामन आणि बंदोबस्तातील पोलिसांशी असलेले हे असंस्कृत वर्तन समाजात अशांती निर्माण करणारे आहे. शेकडो वर्षांची आषाढी वारीच्या परंपरेला या घटनेने गालबोट लागले आहे. यापूर्वी अशी घटना कधीही निदर्शनास आली नव्हती. विनाविघ्न वारीसाठी विशेषतः हे मुद्दे गंभीर आहेत. पोलिसांशी विनाकारण ओरडणे, कायद्याचे रक्षण करणाऱ्या पोलिसांवर ओरडून किंवा त्यांना अप्रस्तुतपणे वागणूक त्यांच्या अधिकाराचा अपमान केल्याचा हा प्रकार आहे. माध्यमांवरील आक्रमकता, पत्रकार आणि कॅमेरामन यांना धमकावणे म्हणजे प्रेसच्या स्वातंत्र्यावर हल्ला आहे, जो लोकशाहीसाठी धोकादायक आहे. सार्वजनिक शांततेत विघ्न निर्माण करणाऱ्या अशा प्रकारच्या हट्टी वागणुकीमुळे धार्मिक कार्यक्रमाच्या शांततेत धोका निर्माण होतो. यासाठी प्रशासनाने कठोर कारवाई करत पोलिसांनी योग्य त्या कायदेशीर प्रक्रियेतून अशा आक्रमक वर्तनास प्रतिसाद द्यावा. संस्थेची जबाबदारी म्हणून ज्ञानेश्वर महाराज संस्थेने या घटनेची निपक्ष चौकशी करून दोषी व्यक्तीवर कारवाई केली पाहिजे. समाजाची भूमिका म्हणून अशा असंस्कृत वर्तनाला कोणत्याही धार्मिक किंवा सामाजिक मान्यता नाही हे स्पष्ट करण्यासाठी सर्वांनी आवाज उठवावा. धार्मिक नेत्यांनी आणि त्यांच्या अनुयायांनी शिस्त, सभ्यता आणि कायद्याचा आदर केला पाहिजे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी सर्वांनी सजग राहिले पाहिजे. सर्वांनी सजग राहिले पाहिजे.